पाहूयात विस्तृत बातम्या. मिरज तालुक्यातील मल्लेवाडी येथील मंगोबा मंदिरात सोमवारी रात्री चोरी झाल्याचे निदर्शनास आले. मल्लेवाडी येथील मंगोबा मंदिरातील पुजारी विशाल क्षीरसागर सोमवारी रात्री 12 वाजता मंदिर बंद करून घरी गेले होते व मंगळवारी सकाळी 6 वाजता मंदिरात पूजेसाठी आल्यानंतर मंदिराच्या दरवाजाची कडी तोडून दरवाजा उघडल्याचे पाहिले व आत जाऊन पाहिल्यानंतर मंगोबा देवाच्या अंगावरील दागिने नसल्याचे पाहून त्यांना चोरी झाल्याचे लक्षात आले. त्वरित त्यांनी पोलीस पाटील व ग्रामस्थांना ही बाब निदर्शनास आणून दिली. सदर घटनेबाबत मिरज ग्रामीण पोलिसांना वर्दी दिल्यानंतर त्वरित घटनास्थळी येऊन पंचनामा करण्यात आला. यामध्ये देवाच्या अंगावरील 2 सोन्याची चेन, 2 सोन्याचे बदाम व अर्धा तोळा सोन्याची पेटी असा ऐवज अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याचे निदर्शनास आले. तसेच याच रात्री अज्ञात चोरट्यांनी 4 ते 5 घरे फोडल्याचे लक्षात आले. यामध्ये भास्कर क्षीरसागर यांच्या गोठ्यातील एक शेळी, प्रदीप भोसले यांचे घर फोडून 30,000 रुपये रोख रक्कम, पिंटू मल्हारी शिंदे यांच्या घरातील 3.5 ग्रॅम सोने व 4 भार चांदी व 20,000 रुपये रोख रक्कम अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याचे लक्षात आले. यावेळी उपविभागीय अधिकारी प्रणील गिल्डा, मिरज ग्रामीणचे पोलीस निरीक्षक अजित सिद, PSI Pandurang Munde, स्थानिक गुन्हे शाखेकडील सर्व कर्मचारी व श्वान पथक यांनी भेट देत पंचनामा केला.
काल 22 तारीख मंगळवारी मंदिरमध्ये काल देव बसल्यात. रात्री 12 वाजूस तर आपले गाणं बिणं वया वया धनगर वया चालू होत्या. 12 नंतर आपले लोक गेल्यानंतर आपले बाहेरलं कुलूप कापून आपल्या देवाचं काय थोडं दागिने बिगिने जरा आपले दागिने ते गेल्या.
काल मंगोबा मंदिरमध्ये रात्री रात्री मंगोबा मंदिरमध्ये काल देव बसला असताना देवाचे जे काय दागिने होते ते देवाला काल दागिने घालण्यात आले होते. ते पण दागिने काल सगळे चोरीला गेलेले आहेत. अंदाजे तरी पण एक 5-6 तोळ्याच्या आसपास हे दागिने होते. तर अशा प्रकारच्या भरपूर चोरी काल मल्लेवाडी गावामध्ये झालेल्या आहेत. 2-3 ठिकाणी घरफोडी व देवाचे दागिने असे चोरीला गेलेले आहेत. तरी प्रशासनाने लवकरात लवकर त्याची दखल घेऊन या चोरीचा छडा लवकरात लवकर लावावा अशी आम्ही गावकऱ्यांच्या वतीने व समस्त धनगर समाजाच्या वतीनं तुम्हाला विनंती करतो आहे.